श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज. अध्याय सत्तरवा. श्री गुरु चरित्राचे आगमन. श्रींनी आज पाठविले संत कवी श्री दासगणू महाराज विरचित श्री गुरुचरित्र सारामृत. श्रींनी आज गुरुचरित्र दिले. श्रींनी अगोदर श्री नृसिंह सरस्वतींना पाठविले, नंतर माळ दिली व आज गुरुचरित्र. माझ्या घरी गुरुचरित्राची पोथी आहे, परंतु त्या पोथीला मी कधीही वाचले नाही. श्रींची पोथी त्यावर ठेवून श्रींची पोथी वाचित होतो. श्री दत्तात्रयाचे दर्शन पोथीवर होत होते, परंतु पोथी आजपर्यंत कधी वाचली नाही. पोथी न वाचण्याचे कारण त्यातल्या नियमांना मी घाबरत असे. आपल्याकडून नियम पाळल्या जाणार नाही अशी मला खात्रीच होती. श्रींनी तर आता गुरु मंदिरात कॅबिन दिली होती, मग यांनी गुरुचरित्र तर वाचायला हवे ही श्रींची इच्छा आणि त्यांनी दासगणूची पोथी पाठवली. श्री दासगणूंनी लिहिली असल्यामुळे हा श्री गुरुचरित्र वाचेल ही श्रींना कल्पना आहेच, म्हणून श्रींनी माझ्याकरता गुरुचरित्र देखील पाठविले. श्री आपल्या प्रेमळ भक्ताकडून एवढी अपेक्षा ठेवीत आहे की गुरुचरित्र वाचावे. गुरुचरित्र, श्री गुरुदेव दत्ताचे चरित्र, श्री नृसिंह सरस्वतींचे चरित्र वाचावयास मला आनंदच वाटेल. श्रींनी मला आशीर्वाद द्यावा, श्रींनी मला प्रेरणा द्यावी व गुरुचरित्राचे पारायण श्रींनी माझ्याकडून करून घ्यावे ही श्रीचरणी मी प्रार्थना करतो व विनंती करतो. श्री गुरुचरित्राचे पारायण झाल्यामुळे माझी ओळख होणार माझ्या नवीन शिक्षकांची श्री नृसिंह सरस्वतींची. माझी ओळख श्री नृसिंह सरस्वतींशी झालीच होती, कारण माझ्या वाढदिवसाला अध्यक्षस्थानी तेच होते. आता तर ते घरी आले आहे. मनावर नियंत्रण ठेवायला रुद्राक्ष देखील दिले आहेत. श्रींनी माळ दिली, रुद्राक्ष दिले, रुद्राक्षाची माळ दिली. ते गुरुचरित्र वाचण्याकरिता, गुरुचरित्र जाणण्याकरिता, गुरुचरित्र समजण्याकरिता, गुरुचरित्राचे पारायण करण्याकरिता, भक्त कसा असतो, गुरु कसा असतो हे आचरणात आणण्याकरिता श्री गुरु माऊली बोट धरून एक एक पाऊल टाकायला शिकवित आहे, तयार करीत आहे, मानसिक तयारी करून घेत आहे. श्रींची इच्छा आहे तसेच घडणार आहे. श्री मानसिक व शारीरिक ताकद देऊन श्रींनी माझ्याकडून श्री गुरुचरित्राचे पारायण करून घ्यावे. श्रींनी सुद्धा मला नवीन शिक्षकाचा, गुरुचा परिचय करून द्यावा अशी मी माझ्या माऊलीला विनंती करतो. बोला श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.